जय हिंद मित्रांनो, Swapna Khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीच्या ग्राउंडची सुरुवात कधीपासून होणार आहे, तसेच तुम्हाला आतापासून भरतीला ग्राउंडसाठी किती वेळ भेटणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया भेटेल की तुम्हाला आणि भरतीला ग्राउंडसाठी किती वेळ भेटणार आहे, तसेच तुमचं नियोजन कसं करायचं आहे तुम्हाला ग्राउंडसाठी. अनेक मुलांची ग्राउंडची पूर्णपणे तयारी झालेली नाही, त्यामुळे त्यांना वेळ पाहिजे. तर किती वेळ भेटेल तुम्हाला आजपासून? तर चला मित्रांनो, बघू आपण की तुम्हाला तुमचे ग्राउंड जे आहेत कोणत्या महिन्यापासून सुरुवात होईल, तसेच तुमचे हॉल तिकीट कधी येतील आणि ग्राउंडची सुरुवात कधी होईल. तर मित्रांनो, आता जो हे नोव्हेंबरचा महिना आहे, तुम्हाला नोव्हेंबरचे 30 तारीख ही 30 तारीख हा शेवटचं फॉर्म भरण्याची तारीख आहे. 30 तारखेनंतर जर तुम्हाला तारीख वाढवून दिली तर 4-5 दिवस वाढून भेटतील, नाही दिली तर मित्रांनो ते तारीख वाढून तुम्हाला भेटू शकते, नाही भेटू शकते, हे त्यांच्यावर डिपेंड आहे. आता तुम्हाला जर वाढवून तारीख नाही दिली तर तुम्ही धरा की नोव्हेंबरचा शेवटची 30 तारीख, आणि त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये तुमच्या ग्राउंड होतील का? तर अजिबात नाही मित्रांनो, कारण डिसेंबरमध्ये जर ग्राउंड व्हायचे असेल तर तुम्हाला अगोदर हॉल तिकीट यावं लागतं. त्यासाठी आता डिसेंबरच्या महिन्यामध्ये सुरुवातीलाच निवडणूक आहेत, निवडणुकीची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. 2 तारखेला मतदान होणार आहे, तसेच 3 तारखेला मतमोजणी. हा डिसेंबरचा जो महिना आहे निवडणुकीमध्ये निघून जाईल. त्यानंतर बघा, आज सगळे पोलीस फोर्स जे आहे ते निवडणुकीमध्ये लागल्यानंतर तुमची भरती घेण्यासाठी मनुष्यबळ तिकडे कमी असेल किंवा तिकडे मनुष्यबळ नसल्या कारणाने तुमची पोलीस भरती हे डिसेंबरमध्ये होणे शक्यच नाही, कारण डिसेंबर हा निवडणुकीमध्ये जाणार आहे. तसेच त्यानंतर 31 हा बंदोबस्त लागल्यानंतर मनुष्यबळ कमी पडेल. त्यानंतर बघा, तुम्हाला डिसेंबरचा महिना हा अख्खा भेटेल. त्यानंतर आता जानेवारीमध्ये तुमची भरती ग्राउंड होतील का? तर जानेवारीमध्ये पण ग्राउंड होण्याची खूप कमी शक्यता आहे. कारण बघा, तुम्हाला ग्राउंड जर जानेवारी होत असते, जानेवारीमध्ये व्हायचं असेल तर तुमचे जे ग्राउंडची तयारी आहे, जे ग्राउंड तयार करायचं असेल किंवा हॉल तिकीट यायचं असेल तर ते डिसेंबरला एंडिंगला तर येणे गरजेचं आहे. तर हॉल तिकीट तुमचे डिसेंबरमध्ये नाही आल्या कारणाने तुमचे जानेवारीमध्ये ग्राउंड होणार नाहीत. तर जानेवारीच्या बघा शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हॉल तिकीट येतील.
आणि जानेवारीच्या सुरुवातीला तुमचे ग्राउंडची तयारी, ग्राउंड साफसफाई ग्राउंडची किंवा ग्राउंड तयार करून घेणं हे चालू असेल. त्यानंतर जानेवारीच्या जे 20 ते 25 तारखेमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हॉल तिकीट येण्यास सुरुवात होईल. बघा मित्रांनो, हॉल तिकीट आल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी तुम्हाला कमीत कमी 5-6 दिवस लागेल की तुमचे ग्राउंडसाठी ग्राउंडची तारीख येण्यासाठी. मग आता तुम्हाला जर शेवटच्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या हॉल तिकीट आले तर तुमचे ग्राउंड जानेवारी होणार नाही. मग जानेवारीचा हा तुम्हाला एक महिना भेटला, तर बघा डिसेंबर आणि जानेवारी हे 2 महिने तुम्हाला भेटले. मग त्यानंतर फेब्रुवारी बघा, डिसेंबर जानेवारीमध्ये तुम्हाला हॉल तिकीट भेटल्यानंतर तुमचे फेब्रुवारीच्या फर्स्ट आठवड्यामध्ये तुमचे ग्राउंड होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आता ह्याच्या नंतर काय होणार, तर काही काही जिल्ह्यामध्ये असं सुद्धा होऊ शकतं की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा तुमचे ग्राउंड होण्यास सुरुवात होईल. आता हे कोणते जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये कमी जागा आहेत बाबा, की त्याचे ग्राउंड लवकर तयार झाले आणि हॉल तिकीट आता कमी कमी जागा असल्या की कारणाने तिथे फॉर्म कमी आले समजा, तर तिथले हॉल तिकीट लवकर आले आणि ग्राउंड सुद्धा होण्यास लवकर सुरुवात होऊ शकते. कधी? जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. पण शक्यता खूप कमी आहे. पण जे विद्यार्थी कमी कमी जागेमध्ये फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले तिथं फॉर्मची संख्या कमी आहे, असे विद्यार्थी जानेवारीमध्ये सुद्धा तुम्ही तयारीत राहा, कारण जानेवारीमध्ये सुद्धा शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचे ग्राउंड होण्याची शक्यता असू शकते मित्रांनो. असेलच असे नाही, पण असू शकते, कारण नियोजन लवकर झाल्यानंतर ते लवकर प्रोसेस करून काढू शकतात. त्यानंतर बघा आता फेब्रुवारी महिना, फेब्रुवारी महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये सुरुवातीलाच तुमचे ग्राउंड होऊ शकतात, कारण जानेवारीमध्ये हॉल तिकीट आल्याबरोबरच तुमचे ग्राउंड होण्यास सुरुवात होते, कारण जानेवारीमध्ये ग्राउंडची तयारी त्यांची झालेली असते, ग्राउंड सगळं करून घेतलेलं असतं, तर मग फेब्रुवारीमध्ये ग्राउंडची सुरुवात होते. आता बघा फेब्रुवारीमध्ये कधी होईल, तर पहिल्या आठवड्यामध्येच होण्यास सुरुवात होईल. निदान 4-5 तारखेपासून घेतली जातील किंवा तारीख मागे पुढे होऊ शकते 2-4 दिवसांनी, पण पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. कधी? फेब्रुवारीमध्ये. हे एक मग बघा तुम्हाला फेब्रुवारीमध्ये झाल्यानंतर आता तुम्हाला फेब्रुवारीचा महिना तर धरता येणार नाही, तर तुमच्याकडे डिसेंबर आणि जानेवारी हे 2 महिने आणि आतापासून म्हणजे नोव्हेंबरचे 15 दिवस धरलं तर बघा तुमच्याकडे टोटल म्हणलं तर 2.5 महिने आहेत. आता 2.5 महिन्यामध्ये तुम्हाला ग्राउंडचं नियोजन कसं करायचं आहे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घेता आलं पाहिजे. तर बघा मित्रांनो, आता काही मुलांचं ग्राउंड कसं असतं, कुणाचा गोळा आउट ऑफ असतो तर कोणाचं रनिंग आउट ऑफ असते, तर कुणाचे 100 मीटर आउट ऑफ असतं तर कुणाचं 1600 मीटर आउट ऑफ असतं. पण बघा ह्याच्यामध्ये काही जणांचं वीक असतं तर गोळा, कुणाची रनिंग हे वीक असते, म्हणजे प्रत्येक मुलगा हा परिपूर्ण नसतो. सगळ्याचं ग्राउंड, आता काही मुलं असतात की 50पैकी 50 मार्क घेणारे, पण हा प्रत्येक मुलगा असा असतो का की 50पैकी 50 मार्क घेणारा? काही जणांचं एक एक इव्हेंट असतं ते वीक असू शकतं. पण आता तुम्हाला ह्या 2.5 महिन्यामध्ये कुण्या इव्हेंटला किती वेळ दिलं दिलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ करता आलं पाहिजे आणि तुम्हाला ते ग्रोथ केल्यानंतर तुमचे मार्क कसे वाढतील आणि तुम्ही ग्राउंडला जास्तीत जास्त मार्क कसे घेऊ शकता. बघा मित्रांनो, ग्राउंडला जास्तीत जास्त मार्क घेण्याचा फायदा म्हणजे काय? आता तुम्हाला लेखीमध्ये बी काही जण भरपूर म्हणजे भरपूर मुलांना चांगले मार्क पडतात आणि ग्राउंडमध्ये पण भरपूर मुलांना चांगले मार्क पडतात. पण तुम्हाला ग्राउंडमध्ये कसं मार्क वाढवायचे किंवा तुम्हाला लेखीमध्ये कमी पडत असेल तर आणि ग्राउंडमध्ये मार्क वाढवण्याचा फायदा काय असतो? हा असं नाही की सगळ्यांना तुमचे 1600 मीटर हे आउट ऑफच झाला पाहिजे असं नाही आणि सगळ्याचं आउट ऑफच होईल असंही नाही. जो मुलगा तिथे पळतो त्यालाच माहीत आहे की 1600 मीटरमध्ये टायमिंग किती लागतो आणि त्याला प्रत्येक मायक्रो सेकंदला त्या त्या मुलाला काय होतं आणि काय नाही ते त्याला समजतं. आपल्याला वाटतं की अरे तू थोडे सेकंद, 1-2 सेकंद लवकर आला असतं, तुझे 2 मार्क वाढले असते. हे प्रत्येकजण हे म्हणणं झालं मित्रांनो. पण जो पळतो तिथं त्याला समजतं एक एक मायक्रो सेकंदची किंमत काय असते, एक एक मायक्रो सेकंदला त्याला काय होतं ते त्याच मुलाला समजतं. बाहेरून जे आपण बोलतो त्यांना काही नाही की तुम्ही बाजू 2 मार्क वाढवलं असतं तुझ्या झालं असतं. हा प्रत्येकाला वाटतं की आपण करायला पाहिजे, आपण मायक्रो सेकंद कमी केलं पाहिजे, आपण एक एक सेकंद कमी केलं पाहिजे. पण ज्या वेळेस तो पळतो तेव्हाच त्याला समजतं की काय असतं, पळते वेळेस दम लागल्यानंतर काय होतं. बाकीच्यांना बोलायला सर्वांना येते मित्रांनो. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही रनिंगमध्ये तुम्हाला 1600 मीटरमध्ये एक चान्स खूप भारी आहे की तुम्ही वाढवण्यासाठी तुम्ही 1600 मीटरमध्ये थोडंसं होता होईल तेवढं मित्रांनो कवर करण्याचा बघा टायमिंग. कारण 100 मीटरमध्ये काही मुलांना होत नसतं, कारण नॅचरल असं 100 मीटर असतं. खूप कोशिश केल्यानंतर काही मायक्रोसेकंद कमी होतात, पण तुम्ही 1600 मीटरमध्ये सुद्धा कवर करू शकता. काही जणांचं 100 मीटर खूप छान असतं, त्यांनी तुम्हाला जर 100 ज्या ह्याच्यामध्ये इव्हेंटमध्ये वाटतं की मी ती आउट ऑफ करू शकतो, ते तुम्ही आउट ऑफ करून घ्या. कारण काही जणांचं असं असतं की गोळा खूप छान जातो, त्यांचा गोळा आउट ऑफ जर होत 1-2 मार्कांनी गोळा मागे असेल तर तुम्ही नक्कीच गोळ्याला, तुम्हाला वाटत असेल की मी गोळा आउट ऑफ करू शकतो तर तुम्ही गोळा आउट ऑफ करा. काही जणांचा गोळा जात नाही. आता ज्यांचा गोळा चांगला जातो त्यांनी गोळा आउट ऑफ करून घ्या, कारण गोळ्यावर असं आहे मित्रांनो, ज्या मुलांचा गोळा आउट ऑफ आहे त्यांचे मार्क खूप फास्ट वाढतात, कारण त्याच्यामध्ये टायमिंग नसते. गोळ्यामध्ये मेन म्हणलं तर टायमिंग नसतो. आता रनिंगमध्ये बघा मायक्रो सेकंद मार्क कटतात, पण गोळा तुम्ही व्यवस्थित शांत उभं राहून टाकू शकता. व्यवस्थित तुम्ही हवं तेवढं वेळ थोडाफार घेऊ शकता तुम्ही आणि गोळा टाकू शकता, पण रनिंगला असं आहे का तर तुमचे मायक्रो सेकंड मार्क जातात. तुम्ही होता होईल तेवढं गोळ्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे तुम्ही एक नियोजन लावा की तुम्हाला कोणतं इव्हेंट आहे की तुम्ही ते आउट ऑफ करू शकता आणि कोणतं तुमचं वीक इव्हेंट आहे की तुम्ही त्याला अजून वेळ देऊ शकता. 2.5 महिने हे मित्रांनो कमी नाही आहेत, तर 2.5 महिन्यामध्ये तुम्ही भरपूर चांगलं ग्राउंड करू शकता. आणि जे मुलं अजून ग्राउंडची तयारीच केलेली नाहीत त्या मुलांसाठी सुद्धा आपण कसं ग्राउंडची तयारी आता एवढ्या 2.5 महिन्यामध्ये कशी तयारी करणार आहे हे सुद्धा एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आणि पण ज्यांची थोडीफार तयारी झालेली आहे, ज्यांना वाटतं की मी आणि वाढवू शकतो, याच्यामध्ये ग्रोथ करू शकतो, तर नक्कीच त्या मुलांनी 2.5 महिन्यामध्ये एक त्या 2.5 महिन्याचा एक फायदा घ्या मित्रांनो, की त्या प्रत्येक दिवसाचा तुम्ही प्रत्येक दिवसाचं नियोजन करा. प्रत्येक दिवसामध्ये तुम्हाला कसे मार्क वाढवता आले पाहिजेत आणि कसे कण मित्रांनो म्हणतात की थेंब थेंबानं तळस असतं, तसं तुम्ही प्रत्येक दिवसाला थोडं थोडं करून नक्कीच 2.5 महिन्यामधला जो प्रत्येक दिवसाचा फायदा नक्कीच करून घ्या. आणि ग्राउंडचे जे आहे तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये तर किंवा ज्या जिल्ह्यामध्ये कमी जागा आहे ते जानेवारीच्या एंडिंगला असं एक शक्यता धरून मित्रांनो तुम्ही तयारी करा. आणि बघा, सगळेजण ग्राउंडला भरपूर सारा टायमिंग द्या. ग्राउंडची तारीख पडल्यानंतर तुम्हाला वेळ भेटणार नाही खूप, 4-5 दिवसामध्ये लगेच तारीख पडेल, नंतर जाईल आणि मी उद्या करण उद्या करण म्हणणारे जे मुलं आहेत ते नक्कीच त्यांना त्यांचं उद्या हे कधीच येणार नाही. तर संधी भेटली आहे तुम्हाला, वेळ आहे आणि 2 ते 2.5 महिने भेटलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच तुमचं ग्राउंड आउट ऑफ तसेच आउट ऑफ किंवा तुमचे चांगल्यात चांगले मार्क तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तुमचे मित्रमैत्रिणीला हे लिंक मित्रांनो नक्की शेअर करा. तर अशीच काही महत्त्वाच्या माहिती किंवा तुम्हाला एक मोटिवेशन द्यायचं असेल किंवा काही माहिती असेल तर नक्कीच आपण आपल्या चॅनलवर घेऊन येऊ. तर भेटू मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.